रामकृष्ण हरी. सादर करीत आहे शंकराचं भजन. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, शंकराच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, कपाळी भस्म शोभे छान हो, कपाळी भस्म शोभे छान छान छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराच्या हातामध्ये त्रिशूल डमरू, शंकराच्या हातामध्ये त्रिशूल डमरू, पायी खडावा शोभे छान हो, पायी खडावा शोभे छान छान छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराच्या जटेमध्ये झुळझुळ गंगा, शंकराच्या जटेमध्ये झुळझुळ गंगा, डोक्यावर चांदोबा छान हो, डोक्यावर चांदोबा छान छान छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. रूप घेऊन भिल्लीन आली, रूप घेऊन भिल्लीन आली, पाराबती नाचे छान हो, पाराबती नाचे छान छान छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराच्या मांडीवर गिरिजा गणपती, शंकराच्या मांडीवर गिरिजा गणपती, नंदी सामोरी शोभे छान हो, नंदी सामोरी शोभे छान छान छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.